জগম্বা মাতা গি জয়ী মাতা গি জয়

Uh, uh, कर्णपुरा देवी आपले ग्रामदैवत आहे आणि म्हणून आज तुम्ही पाहिलं एक लाख लोक सकाळी तीन वाजेपासून इथे आलेले एक लाख लोक आता आले ते स्वतः पाहिलं आणि आरती झाली व्यवस्थित झाली आणि लोकांना त्या ठिकाणी खूप मोठा आनंद मिळतो देवीचं दर्शन केल्यानंतर देवीचं स्वरूपच असं आहे की देवीचं फक्त मुख दर्शन जरी घेतलं तर आपल्याला त्या ठिकाणी पुण्य मिळतात आणि म्हणून हे अनेक वर्षाची परंपरा या छत्रपती संभाजीनगर शहराची आहे की देवीला दहा दिवस अनेक जण पायपायी येतात अनेक जण त्या ठिकाणी दर्शन करून जातात दहा दिवसात एकदा तरी दर्शन करतात लोक पण बाकीचे काही लोक रोज आज आमचे मित्र काशीनाथराव जाधव यांनी त्यांची अकॅडमी जाधव अकॅडमी जी आहे इंटरनॅशनल त्यांच्यामार्फत त्या ठिकाणी पूर्ण दहा दिवस साफसफाईचं हे सगळे मुलं मुलं मुली हे सगळे त्या ठिकाणी स्वतः का म्हणजे स्वच्छता एक चांगलं स्वच्छता अभियान यांनी राबवलेलं मी त्यांना दे धन्यवाद देईल काशिनाथराला की त्यांनी स्वतः स्वतः त्या ठिकाणी डिसेबल्ड असताना सुद्धा त्या ठिकाणी ते सगळ्या लोकांना घेऊन जातात आणि खूप मोठ्या प्रमाणात काम केलं आता काय आणि काय नाही आणि देवीला देवी, देवी स्त्री शक्ती आहे शक्ती दे आमच्या सगळ्या मुलींना शक्ती दे आणि आमच्या सगळ्या महिलांना सुद्धा भगिनींना सुद्धा शक्ती दे की ज्याने कोणी काही त्रास दिला की त्यांना त्या ठिकाणी असं काही तू असं स्वरूप असं कर की ते त्रास देणारा माणूस जो आहे त्या नष्ट झाला पाहिजे हे पुराणामध्ये पण पौराणिक होतो आणि ते निश्चितच या महाराष्ट्रामध्ये जे काही चाललं ते आता सुधारायला पाहिजे अजून दोन तीन महिन्यानंतर त्या ठिकाणी ते चांगलं वातावरण आहे ॲक्च्युली uh, uh, कर्णपुरा देवी ही आपले ग्रामदैवत आहे आणि म्हणून आज तुम्ही पाहिलं तर एक लाख लोक सकाळी तीन वाजेपासून इथे आलेले एक लाख लोक आता आले ते स्वतः पाहिलं आणि आरती झाली व्यवस्थित झाली आणि लोकांना त्या ठिकाणी खूप मोठा आनंद मिळतो देवीचं दर्शन केल्यानंतर देवीचं स्वरूपच असं आहे की देवीचा फक्त मुख दर्शन जरी घेतलं तर आपल्याला त्या ठिकाणी पुण्य मिळतात आणि म्हणून हे अनेक वर्षाची परंपरा या छत्रपती संभाजीनगर शहराची आहे की देवीला दहा दिवस अनेक जण पायपाई येतात अनेक जण त्या ठिकाणी दर्शन करून जातात दहा दिवसात एकदा तरी दर्शन करतात लोक पण बाकीचे काही लोक रोज आज आमचे मित्र काशीनाथराव जाधव यांनी त्यांची अकॅडमी जाधव अकॅडमी जी आहे इंटरनॅशनल त्यांच्यामार्फत त्या ठिकाणी पूर्ण दहा दिवस साफसफाईचं हे सगळे मुलं मुलं मुली हे सगळे त्या ठिकाणी स्वतः का म्हणजे स्वच्छता एक चांगलं स्वच्छता अभियान यांनी राबवलेलं मी त्यांना धन्यवाद देईल काशिनाथरावाला की त्यांनी स्वतः स्वतः त्या ठिकाणी डिसेबल्ड असताना सुद्धा त्या ठिकाणी ते सगळ्या लोकांना घेऊन जातात आणि खूप मोठ्या प्रमाणात काम आपण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात वाढत चाललेले आहे सरकारमध्ये काय देवीकडे आणि काय सकाळ नाही आणि देवीला हेच बघ देवी श्री शक्ती आहे शक्ती दे आमच्या सगळ्या मुलींना शक्ती दे आणि आमच्या सगळ्या महिलांना सुद्धा बकरींना सुद्धा शक्ती दे की ज्याने कोणी काही त्रास दिला की त्यांना त्या ठिकाणी असं काही तू असं स्वरूप असं कर की ते त्रास देणारा माणूस जो आहे नष्ट झालं पाहिजे हे पुराणामध्ये पण होतं पौराणिक गोष्ट सांगतो आणि म्हणून ते निश्चितच या महाराष्ट्रामध्ये जे काही चाललं ते आता सुधारायला पाहिजे पण अजून दोन तीन महिन्यानंतर त्या ठिकाणी ते चांगलं वातावरण पाहिजे नाही आता आहेच चालतं ते चला